ट्रकची जोरदार धडक, टेम्पोच्या काचा फोडून लोखंडी सळ्या थेट शरीरात घुसल्या. लोखंडी वस्तू भरलेल्या ट्रकला मागून जोरदार धडक, सळ्या तरुणांच्या शरीरातून आरपार. नाशिकच्या भीषण अपघातातील मृतांचा आकडा 8वर. मुंबई आग्रा महामार्गावरील नाशिक येथील द्वारका चौफुलीवरील उड्डाणपुलावर रविवारी सायंकाळी 7:30 रात्री 8च्या सुमारास पुढे चाललेल्या सळईच्या ट्रकमध्ये मागून भरधाव आलेला टेम्पो थेट घुसला. पुढच्या ट्रकमधील बाहेर असलेल्या सळई घुसून 5 जण जागीच ठार तर इतर 7 जण जखमी झाले होते. दरम्यान उपचारावेळी आणखी तिघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. धुळ्याकडून नाशिकमध्ये उतरणाऱ्या रॅम्पच्या पुढे उड्डाणपुलावर हा अपघात घडला. सर्व मृत आणि जखमी पाथर्डी फाटा सह्याद्रीनगर सिडको येथील आहेत. वनगाव धारणगाव वीर तालुका निफाड येथून धार्मिक कार्यक्रम आटोपून येत असताना हा अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की टेम्पोमधील तरुणाच्या डोक्यात सळई आरपार घुसली होती. अपघात घडताच ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला. अतुल मंडलिक, चेतन पवार, दर्शन घरत, यश खरात, संतोष मंडलिक अशी मृत तरुणांची नावे आहेत. जखमींमध्ये प्रेम मोरे, सार्थक उर्फ लकी सोनवणे, राहुल साबळे, लोकेश पूर्ण नाव समजू शकले नाही, विद्यानंद कांबळे, समीर गवई, अरमान खान, अनुज घरटे, साई काळे, मकरंद आहेर, कृष्णा भगत, शुभम डंगरे, अभिषेक आदी 14 जणांचा समावेश आहे. त्यांच्यावर खाजगी आणि जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातग्रस्त तरुण वनगाव धारणगाव वीर तालुका निफाड येथे म्हसोबा देवस्थानी आयोजित कारणाच्या देवाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. तेथून ते निफाड मार्गे महामार्गाने नांदूर नाक्यावरून जत्रा हॉटेलकडे आणि तेथून महामार्गावरून उड्डाणपुलाकडे चढले. आयशर ट्रकचा वेग कमी करताना ट्रक चालकाने ब्रेक मारल्याने मागून भरधाव असलेला टेम्पो ओव्हरटेकच्या नादात ट्रकमधील सळईवर जाऊन आदळल्याची माहिती घटनास्थळावरील नागरिकांनी दिली. अपघातामुळे उड्डाणपुलावर दोन्ही बाजूंना सुमारे 1.5 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागून वाहतूक कोंडी झाली होती. त्याचा परिणाम उड्डाणपुलाखाली द्वारका चौकातही होऊन त्या ठिकाणीही वाहतूक कोंडी झाली. 1 ते 1.5 तास वाहतूक कोंडी होती. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV 9, Nashik.